भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजतागायत जो उपक्रम संपन्न झाला नाही असा नाविन्यपूर्ण उपक्रम सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. 5 ऑगस्ट रोजी सांगलीमधून सिंदूर महारक्तदान यात्रा निघणार असून या यात्रेच्या माध्यमातून भारतीय जवानांच्या सेवेखातर सांगली जिल्ह्यातील 1000 तरुण जम्मू काश्मीरला जाऊन जवानांसाठी रक्तदान करणार आहेत. 5 ऑगस्ट रोजी सांगलीतून ही सिंदूर महारक्तदान यात्रेला सुरुवात होणार असून 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिन आणि रक्षाबंधनाचे औचित्य साधून जम्मू काश्मीरमधील उधमपूर आर्मी कमांडो हॉस्पिटल आणि जम्मू आर्मी कमांडो हॉस्पिटलमध्ये हे रक्तदान केले जाणार आहे, अशी माहिती शिवसेनेचे नेते डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शिवसेनेचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे, जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय आनंदराव बापू महेंद्र बाबू यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने एक भव्य दिव्य असा देशासाठी मोठं आयोजन करत आहोत. आपण मला वाटतं गेल्या वर्षी आपण हा उपक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला होता चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनच्या माध्यमातून, तर तोच प्रयत्न आपण आज शिवसेना सांगली जिल्हा पक्षाच्या वतीने करणार आहोत. खरं तर सांगली जिल्ह्याचं व देशाचं स्वातंत्र्यपूर्व काळापासून आर्मी असेल किंवा देश स्वतंत्र होण्यासाठी जो सांगली जिल्ह्यातील सर्व त्या काळातील युवकांचा जो सहभाग होता तो खरोखर आज महाराष्ट्रामध्ये लक्षणीय आहे. आणि आजची जरी परिस्थिती बघितली आपण तर आर्मीमध्ये आज जी युवकांची संख्या आहे, आज आपल्या रांजणीसारखं गाव असेल त्या एका गावामधून प्रत्येक घरातला एक युवक आर्मीमध्ये आज कार्यरत आहे. आणि खरोखर ज्या सांगली जिल्ह्यानं असे अनेक सैनिक आपल्या संपूर्ण देशाला दिले, त्या सांगली जिल्ह्यानं मला त्या सांगली जिल्ह्यामधून आज मी कुस्ती क्षेत्रामध्ये या सर्व आशीर्वादाच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आज एकदा नाही तर दोनदा महाराष्ट्र केसरी पदापर्यंत पोहोचलो. येणाऱ्या काळातील माझी सर्व सुरुवात जी असणार आहे ती देशासाठी, देशप्रेमासाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टींना जास्तीत जास्त पक्षाच्या वतीने करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि ज्या पद्धतीने आपण गेल्या वर्षी एक उपक्रम सांगली जिल्ह्याच्या वतीनं दिल्ली आर्मी हॉस्पिटलमध्ये जो करणार होतो तो काही कारणामुळे आपला मागच्या वर्षी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, प्रदूषणाचा एक मोठी लाट दिल्लीमध्ये आली आणि त्या लाटेमुळे आपला कार्यक्रम रद्द करावा लागला. पण आज आपण तो कार्यक्रम पुन्हा एकदा, मधल्या काळामध्ये आपलं पहलगामचा हल्ला झाला, अनेक गोष्टी झाल्या, त्या सर्वांना माहीत आहे. पण आज आमच्या पक्षप्रमुख आमचे एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपले उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे यांच्या सर्व नेतृत्वाखाली आज आपण ही सिंदूर महारक्तदान यात्रा आपण सांगली जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेली आहे. त्याची मूळ पार्श्वभूमी अशी आहे की येणाऱ्या 5 तारखेला सांगली जिल्ह्यामधून 1000 युवक जम्मू काश्मीर येथे जाऊन आर्मीसाठी रक्तदान करणार. हा उपक्रम खरोखर देश स्वतंत्र झाल्यापासून कुणीही केलेला नसलेला उपक्रम आज आपण सांगली जिल्ह्याच्या वतीने करतोय. 5 तारखेला ट्रेन सांगलीमधून निघणार आणि 9 तारखेला क्रांती दिन आहे, त्याचबरोबर रक्षाबंधन सारखा पवित्र दिवस आहे. त्या दिवशी सांगली जिल्ह्यातील 1000 युवक तिथे जाऊन उधमपूर आर्मी कमांड हॉस्पिटल आणि Jammu command hospital, army command hospital या ठिकाणी रक्तदान करणार आहेत. आणि खरोखर हे माझी संकल्पना बरेच वर्षापूर्वीची होती. अनेक वर्ष झालं माझ्या मनामध्ये एक देशासाठी, देशाच्या आर्मीसाठी काहीतरी करण्याची धडपड होती. ती धडपड आपण गेल्या वर्षी पण बघितली, पण खरोखर आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज काम करण्या गेले एक महिन्यापूर्वी माझा प्रवेश झाला शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षामध्ये आणि खरोखर त्यांनी जे प्रेम आणि सहकार्य दिलं सगळ्या गोष्टीमध्ये, आज ह्या उपक्रमासाठी ज्या काही गोष्टी केल्यात त्या खरोखर आज एका माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला खूप मोठ्या गोष्टी आहेत या. आणि आज आपण आज जिल्हा आपला सांगली जिल्हा संपूर्ण भारताच्या नकाशावर कशा पद्धतीनं मोठा आहे, काय काय उपक्रम करू शकतो देशासाठी हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.